नमस्कार, मी पूर्वा, हिंदवी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे आळे परिसरातील. आळे येथील नेत्र तपासणी शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सोमवार दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी आळे, तालुका जुन्नर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डिसेंट फाउंडेशन पुणे, सुवर्णयुग युवा मंच आळेफाटा व R Jhunjhunwala Shankara eye hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने तिसऱ्यांदा नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. यासाठी आळे, संतवाडी, कोळवाडी व वडगाव आनंद आणि परिसरातील नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी एकशे बारा जणांची नेत्र तपासणी करण्यात आली व एक्केचाळीस रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी R Jhunjhunwala Shankara eye hospital Panvel येथे पाठवण्यात आले. या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन डिसेंट फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, पंचायत समिती सदस्य जीवन शिंदे, सचिव डॉक्टर फकीर आतार, शिबिर समन्वयक प्रकाश पाटील, आदिनाथ चव्हाण, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष भागाजी शेळके, उपाध्यक्ष किसनराव जाधव, सचिव दिघे, माजी सैनिक जालिंदर माळी, किसन बहिरट, विठ्ठल पिंगळे, योगेश वाकचौरे, आशा सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी सुवर्णयुग युवा मंच आळेफाटा, ज्येष्ठ नागरिक संघ आळे व प्राथमिक आरोग्य केंद्र आळे यांनी प्रयत्न केले.
आरोग्य केंद्र आळेमध्ये डिसेंट फाउंडेशन आणि आर झुनझुनवाला I हॉस्पिटलच्या माध्यमातून हे असलेलं मोफत नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रिया, मोती बिंदू शस्त्रक्रियेचं असलेलं हे तिसरं शिबिर आज या ठिकाणी यशस्वीपणे संपन्न होत असताना खरं तर या असलेल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले डिसेंट फाउंडेशनचे सर्वे सर्वा आदरणीय जितू शेठ बिडवई असतील, सेक्रेटरी आदरणीय आकार सर असतील, त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत आलेले आदरणीय आदिनाथ शेठ चव्हाण असतील, त्याचबरोबर डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून खरं तर ज्यांच्या या जुन्नर तालुक्यामध्ये येणं झालं ते आज झुनझुनवाला आय हॉस्पिटलचे सर्वे सर्वा डॉक्टर प्रकाश पाटील सर व त्यांची संपूर्ण टीम, खरं तर यांचं मनापासून या निमित्तानं आभार मानतो की त्यांनी जो संकल्प केला आणि त्या संकल्प पूर्तीकडे जात असताना बाराशे चा चाळीस लोकांचं खरं तर यशस्वी अशा मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया केल्यात आणि इथून पुढे ते असलेलं काम या अविरतपणे खरं तर माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो की की त्यांनी जो संकल्प हाती घेतलाय तो निश्चित पूर्ण व्हावा अशी माऊलीचरणी खरं तर प्रार्थना करत असताना असलेला आपला ज्येष्ठ नागरिक संघ आदरणीय बागासाहेब शेळके अध्यक्ष असतील, किसनदादा जाधव उपाध्यक्ष असतील, दिघे गुरुजी सेक्रेटरी असतील, बैरट गुरुजी असतील, पिंगळे दादा असतील, भीमादादा असतील, ही सगळी मंडळी खरं तर आमचे माळी साहेब या ठिकाणी आहेत. या सगळ्यांनी खरं तर तिसऱ्या या तिसऱ्या शिबिराला अतिशय स्वतःचा जीव ओतून या ठिकाणी काम करतात आणि आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राची जी टीम असेल यांच्या माध्यमातून हे खरं तर शिबिर आयोजित होत आहे. आणि हे होत असताना महत्त्वाचं म्हणजे जितू भाऊंनी सांगितलं आणि डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही ज्यांचं ऑपरेशन होऊन झाले, तुम्ही आज तुमची जबाबदारी आहे की तुमच्या आजूबाजूच्या वाडी वस्तीवर घराच्या बाजूला जे लोक मोतीबिंदू ज्यांना आहे किंवा ज्यांना नेत्र दिसत नाही त्या अशा लोकांना तुम्ही सांगा की आपल्या असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये असं शिबिर वारंवार होत आहे, त्याचा तुम्ही खरं तर लाभ घ्यावा आणि त्याही असलेल्या लोकांना तुम्हाला जशी दृष्टी भेटली तशी दृष्टी तो त्याही लोकांना भेटन असं खरं तर तुमचं आता इथून पुढचं काम वाढणार आहे. जशी ही लोक सगळी सामाजिक काम करतात, ही सामाजिक बांधिलकी खरं तर आम्ही सगळी जपतो, तशी तुम्ही सुद्धा सामाजिक बांधिलकी जपा. हाच एक संदेश देण्याच्या माध्यमातून हा छोटा खाणी असलेला कार्यक्रम आपण या निमित्तानं ठेवला आहे. मी आपला सर्वांच्या वतीने या आज झुनझुनवाला I hospital आणि डिसेंट फाउंडेशनचं मनापासून या निमित्तानं आभार मानतो. खरं तर त्यांच्यामुळे तुम्हा सगळ्या लोकांना दृष्टी आहे तर सृष्टी आहे, म्हणजे दृष्टी सृष्टी आहे तर दृष्टी आहे, म्हणजे तुम्हाला दिसलं तरच तुम्हाला ही सृष्टी कशी आहे ती दिसेल. म्हणून खरं तर ती दृष्टी देण्याचं काम या दोन्ही मान्यवरांच्या माध्यमातून होत आहे. त्यांचा आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी सत्कार सन्मान करतो. आदरणीय भागादादा असतील, दिघे गुरुजी असतील, किसनदादा असतील, त्यांना विनंती आहे की डिसेंट फाउंडेशनच्या वतीने आदरणीय जितूभाई बिडवई यांचा आपण सत्कार करावा आणि नंतर पुन्हा आज झुनझुनवाला डॉक्टर पाटील सर आपण सत्कार सन्मान या निमित्तानं करावा.
pune सुवर्णयुग युवा मंच आळेफाटा, प्राथमिक आरोग्य केंद्र आळे, ज्येष्ठ नागरिक संघ आळे संतवाडी कोळवाडी आणि R Jhunjhunwala Shankar I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि खरं तर आजचं हे आळे या ठिकाणी होत असलेलं तिसरं शिबिर आहे. या शिबिराच्या निमित्तानं मंचावर उपस्थित पंचायत समिती सदस्य आदरणीय जीवनभाऊ शिंदे, शंकरा हॉस्पिटल पनवेलचे शिबिर समन्वयक आदरणीय प्रकाशजी पाटील आणि सर्व त्यांची टीम, त्याचबरोबर आमचे सहकारी आणि ज्यांनी आपलं रिटायरमेंट नंतरचं सगळं आयुष्य समाजसेवेसाठी अर्पण केलंय ते डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर फकीर आतार सर, त्याचबरोबर आमचे दुसरे सहकारी मित्र डिसेंट फाउंडेशनचे संचालक आणि शिवकार्य अर्बन मल्टिपल निधी लिमिटेडचे चेअरमन वडद विठ्ठलवाडी गावचे सरपंच आदरणीय आदिनाथ शेठ चव्हाण, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले या ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आदरणीय भागाजी शेळके सर, सेक्रेटरी आदरणीय दिघे सर, त्याचबरोबर उपाध्यक्ष आदरणीय किसनराव जाधव सर, किसनराव बोरचटे आदी सर्वच उपस्थित मान्यवरांचं मी या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत करतो. खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये गेल्या पाच महिन्यापासून आपण या नेत्र शिबिरांचं आयोजन करतोय आणि हे करत असताना आतापर्यंत मग आळे असेल, ओतूर असेल, मड असेल, जुन्नर असेल, कुसूर असेल, सावरगाव असेल, लेण्याद्री असेल, ओझर असेल, अशा विविध ठिकाणी आपण या शिबिरांचं आयोजन केलं आणि आतापर्यंत बावीस बाराशे ज्येष्ठ नागरिकांच्या आपण त्या ठिकाणी मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया पूर्ण केलेल्या आहे. आणि त्यांना खरं तर एखादा आपल्या शरीराचा अवयव गेला तर चालू शकतं, परंतु जर दृष्टी नसेल तर आपलं सगळं काम थांबतं आणि म्हणून हे दृष्टी देण्याचं काम शंकरा आय हॉस्पिटलच्या माध्यमातून आणि या सर्व संस्थांच्या सहकार्याने होतंय. खरं तर या पुढच्या काळातही आपली ही शिबिरं सुरू राहणार आहे. माझी आपल्याला विनंती आहे, या सर्व संस्था हे शिब समाजसेवेचं कार्य या सर्व संस्थांनी हाती घेतलेलं आहे आणि आपण या ठिकाणी जे आलेले लाभार्थी आहात किंवा नागरिक आहात, आपली सुद्धा एक जबाबदारी आहे, आपलं सुद्धा एक सामाजिक काम आहे की ज्यावेळेस आपलं ऑपरेशन त्या ठिकाणी होतंय, आपण त्या ठिकाणी जाऊन येत आहे. हॉस्पिटल अतिशय सुसज्ज आहे, महाराष्ट्रातलं नामांकित हॉस्पिटल आहे आणि ते हॉस्पिटल पाहिल्याच्या नंतर, तिथली व्यवस्था पाहिल्याच्या नंतर, तिथली उपचार पद्धती पाहिल्याच्या नंतर, तिथं देण्यात येणारी आरोग्य सेवा पाहिल्याच्या नंतर आपण आपल्या परिसरातील आपल्या नातेवाईकांना, आपल्या जवळच्यांना आपण सांगितलं पाहिजे की या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं ऑपरेशन केलं जातं, एकही रुपया खर्च होत नाही, आपणही त्या ठिकाणी जाऊन आपलं ऑपरेशन करा. म्हणून आपली सुद्धा जबाबदारी आहे, आपण आपल्या परिसरातील लोकांना ही माहिती देण्याचं काम करा, अशी आपल्याला या निमित्तानं विनंती करत असताना डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून मो-, मोतीबिंदू शस्त्रक्रियेसारखे अनेक उपक्रम तालुक्यामध्ये राबवले जातात. मग ज्येष्ठांसाठी एक आधाराची काठी असेल, एक आधाराची काठी आजी आजोबांसाठी, त्याचबरोबर कॅन्सरचं प्रमाण आपल्या तालुक्यात वाढतंय आणि
आभार मानतो ज्येष्ठ नागरिकांचं की त्यांनी हा चांगला उपक्रम घेतला. जुन्नर तालुका मागचं नाव ऐकून होतं, माहीत नव्हतं. डिसेंट डिसेंट फाउंडेशनचे आपले बिडवाई सर यांच्यामुळं ओळख झाली, त्यामुळं आज तुम्हाला ही सुविधा मिळाली. आमचं हॉस्पिटल आता तुम्ही बघून आलेत, रायगड, ठाणे, पुणे, नाशिक इथं कुठेही नसेल असं सुसज्ज, स्वच्छ, चांगलं हॉस्पिटल आहे. खाण्यामध्ये थोडी गडबड होते, कारण तुम्ही वर कोकणा, आम्ही कोकणात आहे, तुम्ही घाटावरचे, आमचं जेवण तुमचं जेवण फरक पडते, परंतु डाळ भाजी मिळते. हा, हॉस्पिटलमध्ये सुविधा कशा आहेत, स्वच्छता कशी आहे, एकदम सुसज्ज बनवलंय आमचं हॉस्पिटल. ऐंशी टक्के गरिबांना आणि वीस टक्के श्रीमंतांना. जे कोण श्रीमंत पैसे भरून ऑपरेशन करतात त्याचा जो पैसा येईल तो ह्या गरिबांसाठी वापरला जातोय. आजपर्यंत हॉस्पिटल चालू करून सव्वा दोन वर्ष झाली, अडीच वर्ष झाली, अडीच वर्ष अर्धा अर्धा वर्ष कोरोनात गेला. दोन वर्षामध्ये आम्ही अठरा हजार ऑपरेशन केली. नंतर आता तुमच्या जुन्नरमध्ये प्रवेश केला, जुन्नरमधून आजपर्यंत बाराशे चाळीस लोकांची ऑपरेशन केली. आम्हाला जुन्नर तालुका पूर्ण मोतीबिंदू मुक्त करायचा आहे. जुन्नरमध्ये कोणीही डोळ्या वाचून राहता कामा नये. तुम्ही आम्हाला बोलवा किंवा कोणाला कॅम्पला नाही मिळाला या तर काही फोन करतात, तुमचे नातेवाईक मुंबईला असतात, मुंबईवरनं पण परस्पर ऑपरेशन करून गेले. म्हणून तुम्ही जास्तीत आता यांनी सांगितलं की तुमचा फायदा झाला, तुम्ही तुमच्या गावात सांगा, तुम्हाला मी ऑपरेशन झाल्यावर पण भाषण देतो. हॉस्पिटल कसं वाटलं, आवडलं का, घरी जाऊन इतर लोकांना सांगा, अजून लोक येतील. कारण जवळजवळ एका बोट्यामध्ये जवळजवळ आम्ही एका बोट्या गावात साठ ते सत्तर लोकांची ऑपरेशन केली. म्हणून डिसेंट फाउंडेशन आहे. मी ज्येष्ठ नागरिकांचा आभार मानतो की ते आज रिटायर झाले, त्यांना आज आरामाची गरज आहे, पण ते आपला आराम सोडून तुमच्यासाठी येतात. मी मी खूप वर्ष, अठरा वर्ष या फील्डमध्ये काम करतोय, परंतु ज्येष्ठ नागरिक फक्त मला जुन्नरमध्ये भेटले की जुन्नरमधले, महडचे, ओतूरचे आणि इथले, की हे आपलं घर तन मन धन स्वतःच्या खिशातला पैसा खर्च करून ते तुमच्यासाठी करतात. मी त्यांचे आभार मानतोय. आम्हाला असेच बोलवा, आम्ही या लोकांची सेवा करू, जवाना दृष्टी देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.